कल्याणमध्ये तुफान राडा. हॉस्पिटलच्या रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण. परप्रांतीय तरुणाकडून मराठी मुलीला लाथाबुक्के. कल्याणच्या नांदिवलीमधल्या एका खासगी रुग्णालयातला हा राडा. या रुग्णालयातल्या महिला रिसेप्शनिस्टला मारहाण झाली. एका कारणावरून वाद झाला आणि परप्रांतीय तरुणांनी रिसेप्शनिस्टला बेदम मारहाण केली. रिसेप्शनिस्ट त्या तरुणांना मला शिव्या देऊ नका असं सांगते. एक तरुण तिच्याशी भांडतोय, तेवढ्यात दुसरा तरुण धावतच दरवाजातून आत येतो आणि थेट त्या तरुणीला लाथ मारतो. लाथ मारल्यावर ती तरुणी खाली पडते. मारहाण करणारा तरुण तरीही थांबत नाही. तो तरुणीचे केस आणि कपडे खेचत तिला फरफटत आणतो. तिला उचलून पुन्हा जमिनीवर आपटतो, तिला मारतो. तेवढ्यात हॉस्पिटलमधले जमलेले त्या तरुणाला बाहेर काढतात. गोकुळ झा असं मारहाण करणाऱ्याचं नाव आहे. त्यानं बालचिकित्सालयातल्या रिसेप्शनिस्ट तरुणीला मारहाण केली.
त्या व्यक्तीने मला शिव्यागाळी केल्या. मी फक्त त्याला एवढंच बोलले की सर, तुमचा नंबर नाही आहे, तुमचा नंबर यायला टाईम आहे, नंबर आला तर मी तुम्हाला आतमध्ये पाठवेल. यात माझी काय चुकी आहे? यात माझी काय चुकी नसताना त्यांनी मला आईवरनं शिव्यागाळी केल्या व नंतर माझ्यावर मारहाणीचा दावासुद्धा केला. केस ओढून बाहेर दरवाजापर्यंत नेलं, परत माझ्यावर लाथाबुक्कींनी मारहाण केलं. वाटलं त्याच्या पायाचे निशाण पण माझ्या टी शर्टवर पण आहेत. मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्याची तक्रारसुद्धा केली, तर त्यांचा अजून काय रिस्पॉन्स आला नाही. तर आमची एकच अट आहे की त्याला आमच्यासमोर हजर करा.
नाही, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी मी स्वतः चर्चा केलेली आहे. घटना अतिशय गंभीर आहे. एका महिलेला अशा पद्धतीचे मारहाण करणं अतिशय योग्य नाही. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे व्हायलन्स हे खपवून घेतलं जाणार नाही. त्या व्यक्तीवरती योग्य ती नक्कीच कडक कारवाई ही केली जाईल. सध्या त्याचा शोध चालू आहे. मागील म्हणजे काल संध्याकाळची ही घटना आहे. जवळपास 9च्या दरम्यान आपण त्याच्यावरती FIR दाखल केला आहे. पण लवकरच तो सापडेल. तो कुठे काय पळून जाऊ शकणार नाही. माहिती अशी आहे की तो लोकलच आहे, तो काय कुठला बाहेर आलेला नाही. परंतु लवकर त्याला शोधलं जाईल आणि त्याच्यावरती कारवाई ही नक्कीच केली जाईल. त्याला अटक देखील केली जाईल.